रामकृष्ण हरी. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयानं जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांनी साकारलेलं MIT हे विश्वविद्यापीठ. सरांच्याच संकल्पनेतून साकारलेली विश्वशांती केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्री रामकथेचा कार्यक्रम नुकताच पार पडला. तीच रामकथा आपल्या सर्वांसाठी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरियसी. अयोध्येच्या सीमेवर प्रभू श्रीरामांनी डोके टेकवले आणि भरलेल्या डोळ्यांनी सांगितले, जांबवंता, सोन्याची लंका ही होती, मला त्याचा आनंद नाही वाटला, ही माझी अयोध्या. जननी आणि जन्मभूमी ही स्वर्गाहून श्रेष्ठ, ती कशी हे पाहूयात आजच्या आपल्या श्रीरामकथेतून.
गादी तनय मन चिंता व्यापी. विश्वामित्र चिंतातूर आहे. बऱ्याच वेळा यज्ञाचं आयोजन केलं, पण राक्षस यज्ञाचा विध्वंस करतात. म्हणून त्यांना कळालं की प्रभूचा अवतार झालेला आहे. प्रभू अवतरेहू हरणमयी भारा. आणि म्हणून विश्वामित्र अयोध्येकडे यायला निघाले. बहुविधि करत मनोरथ जात लागी नहीं पार, करी मज्जन शरयु जल गए भूप दरबार. सियावर रामचंद्र की. जमलं. शरयूमध्ये स्नान केलं अण्णा, राजे दशरथ सामोरा दंडवत घातला, कवटाळून घेतलं राजाला विश्वामित्राने. राजाचं रडणं सुरू झालं. क्यों रो रहे? अजून रडू लागले. क्यों रो रहे महाराज? मैंने कुछ भी पुण्य नहीं किया बाबा, मेरे जैसा पापी दुनिया में नहीं है. अंधे माँ बाप का इकलौता बेटा श्रावण जैसे उसका हत्या करने वाला मैं पापी हत्यारा दशरथ हूँ. लेकिन आज जवाब मिल गया, मेरे पूर्वजों ने बहुत पुण्य किया होगा. मतलब बिगर बुलाए संत घर आए तो समझ लेना अपने पूर्वजों के पुण्य का फल है. बरं का अण्णा, ही पूर्वजाची पुण्याई आहे. असा एकही संत नसेल भारतातला जो कराड परिवाराशी संबंधित नसेल. तुम्ही जरा विचार करा. तात मिले पुण्य मात मिले भ्रात मिले विवती सुखदाई राज मिले गजबाज मिले सब साज मिले मनोवांछित पाई लोक मिले सुरलोक मिले विधिलोक मिले वैकुंठ जाई सब कुछ मिले संत समागम दुर्लभ भाई. रामेश्वरजी बस ही संताची कृपा, पूर्वजाची पुण्याई, पूर्वजाची पुण्याई. मला अंगद भाऊच्या आईनं सांगितलं, बाबा मला भगवान बाबांनी असा डोक्यावरून हात फिरवला. आशीर्वाद मंगना नहीं पडता भाई, मिल जाता है. हे तुमच्या पूर्वजांचं पुण्य आहे यांना, ते पुण्य दिसत नसतं, हे त्याचं फळ असतं, हे लक्षात घ्या. आणि एकदा संतांनी कृपा केली ना, घेणाऱ्याचे पदर फाटत असतात, इतकं मिळत असतं, हे लक्षात ठेवा. बस. तरी एक दिवस आम्ही रमेश भाऊकडे जेवायला होतो. अभिमान नाही, अभिमान नाही, अभिमान येड्या बाबळीला असतो भाऊ. फळाच्या झाडाला अभिमान नसतो नाना. ज्या झाडाला फळं भरपूर असतात त्याच्या फांद्या वाकत असतात. येड्या बाबळीला काहीच नसतं, ते ताट उभी राहते. लक्षात ठेवा. ते चार माणसं एकाच लग्नाला जायचं होतं. आम्ही ताई वाढत होत्या जेवायला, अण्णासोबत एक ग्रहस्थ, आम्ही जेवत होतो रमेश आप्पाकडे. अरे मग त्या तीन माणसासाठी एक गाडी, ह्या चार माणसासाठी एक गाडी. अण्णा म्हणले सातही एका गाडीत जाते ना, हां असं करू नका, नदीचं पाणी पुरत नाही. हे अण्णाचे शब्द. एवढं असून सुद्धा नदीचं पाणी पुरत नाही, एकाच गाडीत जायचं दाटीवाटी. आपल्या पूर्वजांनी केवढे कष्ट केले. भूतकाळ जो विसरला नाही त्याचा पाय जमिनीवर असतो रामेश्वरची. जो भूतकाळ विसरतो. आणि म्हणून रामेश्वरकडे जास्त लक्ष आहे, रामेश्वरजीकडेही आहे, रामेश्वरकडे जास्त लक्ष आहे. अण्णा तुमचे अनुभव असेल, भारतभर साहेबांच्या संबंधाने तर जगातली माणसं जोडली, पण तरी तुम्ही खरं सांगा, मी तुमच्या मनातलं बोलतोय, भारतभर कुठेही फिरा तरी टाटा बिर्लाच्या भेटीत जो आनंद नाही तो रामेश्वरच्या फाटक्या कपड्यावाल्याच्या भेटीत आनंद आहे, हे लक्षात ठेवा. हे जन्मभूमी आहे, रक्ताचं नातं इथे आहे. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरियसी. रामचंद्राने जमिनीवर डोकं टेकवलं अयोध्येच्या सीमेवर आणि डबडबल्या डोळ्यानं सांगितलं, जामवंता सोन्याची लंका होती, नाही आनंद वाटला मला, ही माझी अयोध्या. जननी जन्मभूमिश्च सर्गादपि गरियसी.
पूर्वजाची पुण्य इथून वाढलं. चित्र डोळ्यापुढे आणा, मी शुद्धीवर आहे. महालाच्या पुढे दशरथजीला कवटाळलं विश्वामित्र आणि दशरथजीचं रडणं सुरू झालं आणि रडता रडता दशरथजी म्हणाले, मी काहीच पुण्य केलं नाही महाराज, आंधळ्या मायबापाचं एकुलतं एक लेकरू मीच मारलं, माझ्यासारखा पापी जगात नसेल, पण आज उत्तर मिळालं महाराज, माझ्या पूर्वजांनी खूप पुण्य केलं असेल. म्हणजे न बोलावता संत दारात आला की समजायचं पूर्वजाची पुण्याई फळाला आले, हे सूत्र आहे. पुण्य फळले बहुता दिवसा भाग्य उदयाचा कसा, झालो सन्मुख तो कैचा संत चरण पावलो, आजी फिटले माझे कोडे बहुता जन्मीचे साकडे, कोंदाटले तुढे परब्रह्म ठरलेलं आहे. जेवण झालं, विश्रांती झाली. विचारलं, केही कारण आगमन तुम्हारा, कसं येणं केलं? असुर समूह सतावई मोही, मै जाचन आय नृपते. अनेक वेळा यज्ञाचं आयोजन करतो राजा, पण हे राक्षस माझ्या यज्ञाचा विध्वंस करतात. तेव्हा यज्ञाच्या रक्षणासाठी तुमचा राम पाहिजे. राम पाहिजे म्हटल्यावर रामेश्वरजी दशरथजी उठले. सोच समज करतो मगो बाबा, अरे चौथे पण पायू सुतचारी, उतार वयात चार लेकरं झाली मला, त्यातला प्रिय पुत्र राम मागता, त्यापेक्षा धेनु धाम भूमी धन प्राण, एका वाक्यात पाच शब्द वापरले. धेनु धाम भूमी धन आणि प्राण. धेनू म्हणजे गाई मागा, धाम बंगला मागा, भूमी जमीन मागा, धन संपत्ती मागा, माझा प्राण मागा, पण राम नाही देणार. नाही नाही, कारण यज्ञ यागादी क्रिया करून मला राम झाला. यज्ञ कोणी केला? ते शृंग ऋषीनं. तेच विचारतो, आमच्याच पैकी एका ऋषीनं यज्ञ केल्यामुळे तुला चार लेकरं झाले राजा. एक ऋषी यज्ञापासून झालेल्या चार पैकी यज्ञाच्याच रक्षणासाठी एक मागतो तर काय जातं तुझं? निरुत्तर केलं. काही म्हणा बाबा, नाही देणार असं ठीक आहे. ताडकन उठलं, ते वाघाचं कातडं बगलेत दाबलं, कमंडल उचलला, खडाऊ पायात दंड उचलला, चार चार पाच पायऱ्या उतरले, लाल डोळे, तिथून आडवं बघितलं राजा दशरथाकडे. निघालो राजा, विनमुख निघालो, विनमुख गेली या अतिथी ने सर्व सुकृताची संपत्ती. विश्वामित्र म्हणतात मला, तसा कळत नसेल तुझ्या पूर्वजाचं हरिश्चंद्रा चरित्र आठव, कळेल विश्वामित्र. आणि मग उरलेल्या पायऱ्या उतरले.
वसिष्ठ लटलट लटलट कापू लागले. काय केलं राजा, आधीच त्या बुवाचं माझं पटत नाही. ते म्हणल याच बुवानं सांगून ठेवलं असल, याचं पावती बुक फाडायचं नाही आताच्या भाषेत. हा, अरे रामासोबत लक्ष्मणही देऊन टाक. पळत आले वसिष्ठ, पाय धरले, बाबा विनमुख जाऊ नका, माझी दोन मुलं न्या. आणि मग तयारी सुरू झाली अण्णा. राम लक्ष्मण रडारड सुरू झाली. गिरीगुरुजी रडारड का? अरे 15 वर्षाचे पोरं राजाचे पुण्याच्या सारसबागेत फिरायला चालले का शेठजी? राक्षस मारायला चालले. आणि काही कमी जास्त झालं तर पुन्हा भेटी आहे का मुलाच्या? भरतजी कवटाळून रडतोय रामाला, राम रडतायत, शत्रुघ्न रडतोय रामाला बिलगुन, दशरथजी रडतात, वसिष्ठ, अरुंधती, सुमंत प्रधान, सुमित्रा, कैकई, फक्त कौशल्या नाही रडत. हा, हे बारीक लक्षात आणा डोळ्यापुढं. अरे जिचा राम चालला ती का नाही रडत? तिला आठवलं भविष्य. याच्या लहानपणी एक महात्मा आला होता, त्यानं मला भविष्य सांगितलं होतं, तुमचा राम 15 वर्षाचा होईल, त्याला एक साधू घेऊन जाईल, जगात सुंदर नाही अशा सुंदरीसोबत याचं लग्न होईल आणि मग सुनेसह तुमच्या स्वाधीन करेल तो महात्मा. म्हणजे आता माझा राम लग्नाला चालला. आता मुलगा नवरदेव झाला म्हणजे मम्मी रडते का? खरं बोला. म्हणून मी तिथंच होतो म्हणून सांगतो, हे सगळ्या रडत होता, फक्त माय कौशल्या रडत नाही. पाया पडले दशरथ राजांनी, रामाचा हात धरला आणि वसिष्ठ विश्वामित्राच्या हातात दिला आणि सांगितलं, राम आज से तुम्हारा पिता विश्वामित्र है. आणि निघाले. शरयू पार केली नाना, तोपर्यंत समाज बघत होता. जंगलात आले, दिशेनासे झाले, समाज वापस आला. आता तिघे रामचंद्र, लक्ष्मण आणि विश्वामित्र.
आपल्या जन्मभूमीचे महत्त्व काय हे आपण आजच्या श्रीरामकथेतून पाहिले. भेटूयात नव्या कथेसह पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
विश्रांती, सकाळी स्नानादि कर्म आटोपलं. प्रातः कहा मुनिसन रघुराई, निर्भय यज्ञ करो तुम जाई, यज्ञ का प्रारंभ करो बाबा, दोनों भाई हम तैयार है. होम करने लागे मुनिचारी, आप रहे मख की रखवारी. यज्ञाला प्रारंभ झाला. गिरी गुरुजी, पवित्र धूर आकाशात आला.